नमस्कार सर्वांचे Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. तिसरी पंचवार्षिक योजना पहिल्या दोन पंचवार्षिक योजनांच्या तुलनेत अयशस्वी ठरली आपली ठरवलेली उद्दिष्ट साध्य करण्यामध्ये. आता या योजनेची उद्दिष्ट कोणती होती आणि ती का साध्य होऊ शकली नाहीत आणि या योजनेच्या अपयशाची कारणे कोणती होती यांसारख्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेचा विकास करण्यासाठी भारत सरकारने तिसरी पंचवार्षिक योजना लागू केली. या तिसऱ्या योजनेचा कालावधी एक एप्रिल एकोणीसशे एकसष्ट रोजी सुरू झाला आणि एकतीस मार्च एकोणीसशे सहासष्ट रोजी संपला. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेतील काही प्रमुख व्यक्तींची नावे लक्षात ठेवा. सुखमय चक्रवर्ती हे एक भारतीय अर्थशास्त्रज्ञ होते, जे प्रसादचंद्र महालनोबिस यांच्यासह भारताच्या पंचवार्षिक योजनांचे प्रमुख शिल्पकार होते. आणि या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य व्यक्ती पंडित जवाहरलाल नेहरू होते, ज्यांचा उल्लेख आपण पहिल्या पंचवार्षिक योजनेपासून करत आलेलो आहोत पंतप्रधान पदावरती. तर मित्रांनो, ज्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळाले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, तेव्हाच नेहरूंची या पदावरील कार्यकाळाची सुरुवात झाली होती. ते जवळजवळ सोळा वर्ष दोनशे शहाऐंशी दिवस सर्वात जास्त काळ पंतप्रधान म्हणून राहिलेले आहे आणि देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून काम केलेले आहे. आणि त्यांचा कार्यकाळ या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत संपला. तो कधी? तर सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी. त्यांच्या मृत्यूपर्यंत सेवा त्यांनी बजावली. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या निधनानंतर गुलझारीलाल नंदा यांनी तेरा दिवस म्हणजे सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट ते नऊ जून एकोणीसशे चौसष्ट पर्यंत कार्यवाहक पंतप्रधान म्हणून काम पाहिले. आणि भारताचे पुढचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी नऊ जून एकोणीसशे चौसष्ट रोजी कार्यवाहक पंतप्रधान गुलझारीलाल नंदा यांच्याकडून पदभार स्वीकारून शपथ घेतली. नऊ जून एकोणीसशे चौसष्ट पासून अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट पर्यंत भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून शास्त्रींनी त्यांच्या मृत्यूपर्यंत सेवा बजावली. यावरून असे दिसून येते की मित्रांनो, पंडित नेहरू नंतर शास्त्रींचा मृत्यू सुद्धा या योजनेदरम्यानच झाला. यांच्या मृत्यूनंतर गुलझारीलाल नंदा यांनी पुन्हा एकदा कार्यवाहक पंतप्रधान पदाची भूमिका स्वीकारली तेरा दिवसांसाठी एकोणीसशे सहासष्ट मध्ये अकरा जानेवारी ते चोवीस जानेवारी या दरम्यान. पण आपण थोड्या वेळापूर्वीच बघितले की ही तिसरी योजना मार्च पर्यंत चालली. मग चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट नंतर कोणी पदभार स्वीकारला असेल या योजनेदरम्यान? नेहरूंच्या कन्या इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये शास्त्री यांच्यानंतर देशाच्या पहिला महिला पंतप्रधान बनले. तर मित्रांनो, या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत भारताचे पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे योगदान आपण आज बघणार आहोत. ही योजना नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून काम करणारे डॉक्टर गाडगे यांच्याशी देखील संबंधित आहे. नियोजन आयोग आणि या सर्व योजनांचा काय संबंध आहे हे आपण पहिल्या योजनेत डिटेलमध्ये समजून घेतलेले आहे. नक्की जाऊन बघा पार्ट वन. या तिसऱ्या योजनेसाठीचा खर्च जर बघितला आपण तर माहितीवरून असे सापडून येते की एकूण प्रस्तावित खर्च अकरा हजार सहाशे कोटी रुपये होता. त्यापैकी सात हजार पाचशे कोटी रुपये सार्वजनिक क्षेत्रासाठी होते, परंतु प्रत्यक्षात सार्वजनिक क्षेत्रातील खर्च आठ हजार पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये होता. या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेची उद्दिष्ट कोणती होती?
या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट भारताला एक स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था निर्माण करणारा देश म्हणून विकसित करणे हे होते. त्यासाठी मित्रांनो, या योजनेत कृषी आणि औद्योगिक विकास दोन्हींमध्ये संतुलन साधण्याचा प्रयत्न करण्यात आला. तिसऱ्या योजनेत शेतीमध्ये तांदूळ आणि गहू यांचे उत्पादन सुधारण्यावर भर देण्यात आला. उद्योग आणि निर्यातीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अन्नधान्याबाबत स्वयंपूर्णता प्राप्त करणे आणि कृषी उत्पादन वाढवणे या उद्दिष्टांना लक्ष ठेवून तिसरी पंचवार्षिक योजना तयार केली गेली होती. पण या योजनेचा कालावधी जो होता एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट, या काळात अनेक मोठ्या अनपेक्षित घटना घडल्या, ज्यामुळे योजनेच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचण्यात गंभीर परिणाम झाला आणि योजनेच्या प्रगतीला मोठा धक्का बसला. एकोणीसशे पासष्ट सहासष्ट मध्ये आलेल्या दुष्काळामुळे कृषी उत्पादनावर मोठा परिणाम झाला, ज्यामुळे अन्न टंचाई निर्माण झाली, ज्यामुळे आपले जे ध्येय होते अन्न उत्पादनात स्वयंपूर्णता, या योजनेच्या ध्येयाला गंभीर अडथळा निर्माण झाला. या तिसऱ्या योजनेच्या अपयशाला कारणीभूत ठरणारी महत्त्वाच्या कारणांमध्ये काय काय? या काळात मित्रांनो भारताने दोन युद्ध लढली. पहिले चीनचे आक्रमण. एकोणीसशे बासष्ट मध्ये भारताला चीनच्या आक्रमकतेचा सामना करावा लागला. एकोणीसशे बासष्ट मधील हे भारत चीन युद्ध, त्यानंतरील भारत पाकिस्तान युद्ध एकोणीसशे पासष्ट मध्ये. म्हणजे इथे काय झालं एकंदरीत युद्ध आणि दुष्काळामुळे महागाईसह आर्थिक गोंधळ निर्माण झाला. सरकारच्या ठरलेल्या उद्दिष्टांचा जो प्राधान्यक्रम होता त्यातच बदल झाला. तो कसा? तर शेती आणि मूलभूत उद्योगांवर सुरुवातीला लक्ष केंद्रित करण्यात येणार होते. या नियोजित आर्थिक वाढीऐवजी लगेचच राष्ट्रीय सुरक्षेच्या बाजूने संरक्षण गरजा पूर्ण करण्याकडे लक्ष केंद्रित केले गेले. या युद्धामुळे आर्थिक विकासाऐवजीचा खर्च हा संरक्षण खर्चाकडे गेला. म्हणजे योजनेचे उद्दिष्ट एक प्रकारे बदलले गेले. युद्ध आणि दुष्काळामुळे योजनेच्या उद्दिष्टांमध्ये अडथळा आला. ही सर्व उद्दिष्ट मित्रांनो इथे समजण्यात जरी सोपी गेली, पण परीक्षेला या पंचवार्षिक योजनासंबंधी प्रश्न विचारल्यावर उत्तरांमध्ये दिलेल्या पर्यायांमध्ये गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे पहिल्या आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा अपलोड झालेले व्हिडिओ नक्की जाऊन बघा. जसे की आपण पहिल्या आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत पंतप्रधान म्हणून कोणाचा कार्यकाळ बघितला? पंडित जवाहरलाल नेहरू यांचा. या तिसऱ्या योजनेत पण त्यांचा कार्यकाळ आहे, आपण थोड्या वेळापूर्वीच बघितले. आणि या योजनेत आणखी एका दृढनिश्चयी, नम्र, प्रामाणिक अशी सक्षम व्यक्तीचे नाव पंतप्रधान म्हणून जोडले गेले एकोणीसशे चौसष्ट मध्ये लाल बहादूर शास्त्री यांचे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर लाल बहादूर शास्त्री हे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळातील पंतप्रधान पदावर नियुक्त झालेले दुसरे व्यक्ती होते, ज्यांनी नऊ जून एकोणीसशे चौसष्ट पासून अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांच्या मृत्यूपर्यंत सेवा बजावली. त्यांच्या अल्प कारकिर्दीत त्यांना अनेक महत्त्वाच्या आव्हानांना आणि समस्यांना तोंड द्यावे लागले, ज्यात पहिले आहे राष्ट्रीय आव्हान. शास्त्री यांच्या कार्यकाळात एकोणीसशे पासष्टचे भारत पाकिस्तान युद्ध झाले. या युद्धादरम्यान त्यांनी देशाचे नेतृत्व केले. शास्त्रींच्या नेतृत्वाखाली भारताने पाकिस्तान विरुद्ध यशस्वी युद्ध लढले, ज्यातून त्यांच्या नेतृत्व गुणाचे दर्शन झाले. भारताने एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तानी आक्रमणाचा सामना केला आणि तो परतवून लावला. पण मित्रांनो, शास्त्रींच्या अल्पकालीन पंतप्रधानाच्या काळात देशासमोर दोन प्रमुख आव्हाने होती, जसे की चीनसोबतच्या एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेल्या युद्धाच्या आर्थिक परिणामांमधून भारत अजूनही सावरत असताना अपयशी मान्सून आणि दुष्काळ आणि गंभीर अन्न संकट यांनी सुद्धा एक गंभीर आव्हाने निर्माण केली आणि देशाला तीव्र अन्न टंचाईचा सामना करावा लागत होता. अमेरिकेने अन्नधान्य पुरवठा कमी करण्याची धमकी दिल्याने आणखी दबाव निर्माण झाला. या संकटाचा सामना करत शास्त्रींनी त्यांच्या कुटुंबाला दिवसातून एक वेळचे जेवण सोडण्यास सांगितले. त्यांचे स्वतःचे कुटुंब जगू शकेल याची खात्री झाल्यानंतरच शास्त्रींनी ऑल इंडिया रेडिओवर घोषणा केली आणि लोकांना आठवड्यातून किमान एकदा तरी एक वेळचे जेवण सोडून देण्याचे आवाहन केले. काटकसर ही काळाची गरज असल्याचे शास्त्रींनी तेव्हा ओळखले. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की या युद्धादरम्यानच खूप लोकप्रिय झालेला शास्त्रींचा नारा, जो आजही देशाच्या कानाकोपऱ्यात घुमतो, जय जवान जय किसान. शास्त्रींनी आपले धाडस दाखवत स्पष्ट केले की भारत सगळं काही बसून पाहणार नाही. सुरक्षा दलांना प्रत्युत्तर देण्याची मोकळीक देताना शास्त्री म्हणाले, बळाचा सामना हा बळानेच केला जाईल. युद्धाच्या काळात शेतकऱ्यांनी आणि सैनिकांनी केलेल्या त्यागाला सलाम करण्यासाठी ही जय जवान आणि जय किसान घोषणा देण्यात आली होती. आणि हा नारा देऊन त्यांनी अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी आणि देशाची प्रतिष्ठा आणि स्वातंत्र्य सुनिश्चित करण्यासाठी हरित क्रांती सुरू करून प्रोत्साहन दिले. शास्त्रींनी ओळखले की अन्न आयातीवर अवलंबून राहणे हे केवळ आपल्या देशाच्या आर्थिक आरोग्यासाठीच वाईट नाही, तर ते आपला आत्मविश्वास आणि स्वाभिमान देखील कमी करते. आपल्याला स्वतःच्या पायावर उभे राहावे लागेल आणि अन्नाच्या बाबतीत स्वयंपूर्णतेसाठी आत्ताच सुरुवात करावी लागेल. आजची अन्नाची आघाडी ही लष्करी आघाडी इतकीच महत्त्वाची आहे. आणि शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत मित्रांनो, अन्न उत्पादन वाढवण्यासाठी आणि भारताला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवण्यासाठी शास्त्रींनी हरित क्रांतीची सुरुवात केली. हरित क्रांती व्यतिरिक्त त्यांनी श्वेत क्रांतीला चालना देण्यातही महत्त्वाची भूमिका बजावली. हे पण आपल्या नोट्समध्ये ॲड करून घ्या. परीक्षेला प्रश्न येऊन गेलेला आहे, जसे की लाल बहादूर शास्त्री हे भारताने पाहिलेले सर्वात विनम्र पंतप्रधान का आहेत, याची पाच उदाहरणे सांगा किंवा स्पष्ट करा. तर हे सर्व काही मित्रांनो फक्त परीक्षेसाठीच लक्षात ठेवण्यासारखं नाहीये, तर आपल्याला पण वैयक्तिकरित्या स्वतःला लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी जाणून घेण्यासारखं चार गोष्टी माहिती असल्याच पाहिजे. जसे की आपण बघितलं की शास्त्रींच्या एका हाकेवर लोकांनी सोडलं होतं एका वेळचं जेवण. आणि त्यानंतर एकोणीसशे पासष्टमध्ये भारत पाकिस्तान युद्धात शास्त्रींचे योगदान म्हणजे भारत पाकिस्तान संघर्ष सोडवण्यासाठी त्यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान यांच्यासोबत दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी ताशकंद करारावर स्वाक्षरी केली. आणि या करारावर स्वाक्षरी केल्यानंतर लगेचच अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी शास्त्रीजींचे ताशकंद इथेच निधन झाले. त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण कुठले हे अजूनही नेहमीच वादाचा प्रश्न राहिलेला आहे. आणि अचानक निधन झाल्यामुळे शास्त्री यांचा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ केवळ एकोणीस महिनेच टिकला. मित्रांनो, जसे की आपण थोड्या वेळापूर्वीच हरित क्रांतीचा उल्लेख केला, तर ही हरित क्रांती टप्प्याटप्प्याने विकसित झाली. त्या प्रत्येक टप्प्यात त्या काळातील गरजा आणि आव्हानांना प्रतिसाद दिला. अन्न टंचाईला प्रतिसाद म्हणून याची सुरुवात झाली आणि हळूहळू तिचा विस्तार झाला. जसे की पहिला टप्पा जिथे देश अन्न आयातीवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून होता आणि दुष्काळाचा धोका जास्त होता. हा टप्पा गहू उत्पादनावर लक्ष केंद्रित करत होता. एकोणीसशे पासष्टमध्ये भारतात सघन कृषी क्षेत्र कार्यक्रम म्हणजे I A A P सुरू करण्यात आला.
तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. सघन शेती म्हणजे काय, अगदी शॉर्टमध्येच इथे समजून घेऊया. तर हा एक शेतीचा प्रकार आहे जिथे मोठ्या प्रमाणात श्रम वापरून लहान जमिनीवर अनेक पिके घेतली जातात. या पद्धतीमध्ये पिके घेण्यासाठी भरपूर कीटकनाशके, खतांचा वापर केला जातो. यामुळे शेतकऱ्यांना कृषी उत्पादन वाढविण्यास मदत होते. सघन शेती ही एक आधुनिक तंत्र आहे जी उत्पन्न आणि उत्पादकता वाढवते, ज्याचा उद्देश जमिनीच्या विशिष्ट क्षेत्रातून जास्तीत जास्त उत्पादन मिळवणे हे आहे. आणि तुम्हाला आठवतंय का, असंच थोडंफार सेम नाव असणारा कार्यक्रम दुसऱ्या पंचवार्षिक योजनेतसुद्धा घेण्यात आलेला होता. I A D P एकोणीसशे साठमध्ये एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये सुरू झालेला सघन कृषी जिल्हा कार्यक्रम हा निवडक जिल्ह्यांमध्ये बियाणे, खतं, कर्ज इत्यादी आणि पॅकेज प्रोग्राम दृष्टिकोन लागू करण्याचा पहिला मोठा प्रयत्न होता. पण एकोणीसशे चौसष्ट पासष्टमध्ये सुरू झालेला सघन कृषी क्षेत्र कार्यक्रमने हा दृष्टिकोन निवडक क्षेत्रातील म्हणजे सुरुवातीच्या निवडलेल्या जिल्ह्यांव्यतिरिक्त मोठ्या संख्येने त्या भागात चांगली क्षमता असलेल्या क्षेत्रात विशिष्ट पिकापर्यंत विस्तारित केला. या दोघींमधले की पॉइंट्स लक्षात ठेवा, जिथे दोन्ही कार्यक्रमांमध्ये विशिष्ट भौगोलिक ठिकाणी संसाधने केंद्रित केले, ज्यामुळे जिल्हावार आणि क्षेत्रवार अंमलबजावणीद्वारे अन्नधान्य उत्पादनात जलद वाढ साध्य करण्यासाठी हरित क्रांतीच्या धोरणाचा आधार तयार झाला. I A D पीने जिल्हावार लक्ष केंद्रित केले, तर I A A पीने विशिष्ट पिके आणि क्षेत्रावर लक्ष केंद्रित केले होते. आणि असा सुद्धा प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो मित्रांनो, कोणत्या पंचवार्षिक योजनेने एच वाय व्ही पी म्हणजे हाय यील्ड व्हरायटी प्रोग्राम सुरू केले? तेव्हा या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल तिसरी पंचवार्षिक योजना. एकोणीसशे सत्तर एकाहत्तर पर्यंत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्णता प्राप्त करण्याच्या उद्देशाने त्याची सुरुवात झाली. पुढच्या पार्टमध्ये आपण याबद्दल डिटेल माहिती बघणार आहोत. किंवा परीक्षेला सपोज असं विचारलं, पंचवार्षिक योजनांमध्ये कोणकोणते कृषी विकास कार्यक्रम राबविण्यात आले, त्यावेळी उत्तर असेल I A D P, I A A P, H Y V P आणि जे उरलेले आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमधून समजून घेऊया. इथपर्यंतचे लक्षात ठेवा. अजून एक दोन महत्त्वाचे मुद्दे आपल्या नोट्समध्ये ॲड करून घ्या मित्रांनो. भारतातील हरित क्रांतीला चालना देण्यात पंजाब कृषी विद्यापीठाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या पी ए यूची स्थापना एकोणीसशे बासष्टमध्ये तिसऱ्या योजनेच्या काळात झाली. या विद्यापीठाचे उद्घाटन कोणी केले होते? तत्कालीन भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आठ जुलै एकोणीसशे त्रेसष्ट रोजी औपचारिक उद्घाटन केले. अजून एक महत्त्वाचा पॉईंट क्लिअर करायचा बाकी इथे, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणते स्टील प्लांट आहेत? बोकारो स्टील प्लांट या योजनेदरम्यान एकोणीसशे चौसष्टमध्ये स्थापन झाले, पण बांधकामाचे कामकाज चौथ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान झाले, लक्षात ठेवा. आणि हा प्लांट कोणत्या राज्यात आहे? झारखंडमध्ये. आणि या स्टील प्लांटच्या उभारणीसाठी कोणत्या देशाने मदत केली होती? सोव्हिएत युनियनने, म्हणजे आत्ताची रशिया.
परीक्षेला प्रश्न येऊन गेलेला आहे, एकोणीसशे चौसष्टमध्ये रशियाच्या मदतीने कोणता स्टील प्लांट बांधण्यात आला? एकोणीसशे चौसष्ट तिसऱ्या योजनेचा कार्यकाळ आहे. त्यावेळी बोकारो स्टील प्लांट स्थापन झाला. किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या स्टील प्लांटला रशियाचे सहकार्य भेटले आहे? झारखंडमध्ये बोकारो स्टील प्लांट आणि छत्तीसगडमध्ये Bhilai steel plant Soviet Union म्हणजे रशियाच्या सहकार्याने स्थापन करण्यात आलेले आहे. भिलाई हा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यानचा स्टील प्लांट आहे. त्यासोबतच आपण दुसऱ्या योजनेत राऊरकेला आणि दुर्गापूर स्टील प्लांटची माहिती सुद्धा बघितलेली आहे. नक्की जाऊन बघा पार्ट टू. पुढे जाऊया. लाल बहादूर शास्त्री यांच्या कारकिर्दीतील अजून एक योगदान बघूया. भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्री यांनी ओळखले की अन्न सुरक्षा ही एक गंभीर राष्ट्रीय समस्या आहे. शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली एम एस पीची सुरुवात संकटकालीन प्रतिसाद म्हणून कशी झाली ते बघूया. या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत शेतीचा खर्च आणि किमती यावर कोणत्या उपाययोजना करण्यात आल्या, ज्यामध्ये एकोणीसशे चौसष्टमध्ये एल के झा यांच्या नेतृत्वाखाली अन्नधान्याच्या किमतीवरील झा समितीचा अहवाल हा देशासाठी कृषी किंमत धोरण आयोजित करण्याच्या दिशेने पहिले पाऊल होते. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या पिकांना योग्य किंमत देण्यासाठी भारत सरकारने ही समिती स्थापन केली होती. भारताला उपासमार आणि उपोषणापासून वाचवता येईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना योग्य किंमत मिळाली पाहिजे असा निष्कर्ष काढलेला होता. अन्नधान्याच्या किमतीबाबत सल्ला देण्यासाठी झा समितीची नियुक्ती करण्यात आली होती आणि तिने डिसेंबर एकोणीसशे चौसष्टमध्ये आपला अहवाल सादर केला. या अहवालातील शिफारशीनुसार जानेवारी एकोणीसशे पासष्टमध्ये ए पी सीची स्थापना झाली. कृषी किंमत आयोग म्हणजे ए पी सी. शेतकरी आणि ग्राहक दोघांचेही हित संतुलित करून कृषी उत्पादनासाठी किंमत धोरणाची शिफारस करणे हे या समितीचे प्राथमिक ध्येय होते. त्यानंतर मित्रांनो, गांधीवादी अर्थशास्त्रज्ञ एम एल दंतवाला यांची ए पी सीचे पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. ऑगस्ट एकोणीसशे पासष्टमध्ये एम एल दंतवाला यांच्या नेतृत्वाखाली ए पी सीने आपला पहिला अहवाल सादर केला. तेव्हा त्यात एम एस पी सुचवले गेले. एम एस पी म्हणजे निवडक पिकांसाठी किमान आधारभूत किंमत. त्याचा मुख्य उद्देश म्हणजे सरकारने शेतकऱ्यांकडून पिके खरेदी करण्यासाठी ठरवलेली किमान किंमत, जी बाजारातील भावातील घसरणीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करते. किमान आधारभूत किंमत साधारणपणे पेरणीच्या हंगामापूर्वीच जाहीर केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांच्या किमतीबद्दल हमी मिळते आणि ज्यामुळे ते पिकांची निवड करू शकतात आणि नफ्याची हमी मिळवतात. आणि जो आधीचा कृषी किंमत आयोग होता त्याची पुनर्रचना करण्यात आली एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये. कृषी खर्च आणि किंमत आयोग सी ए सी पी म्हणून पुनर्रचना करण्यात आली, लक्षात ठेवा. आणि इथे फरक लक्षात ठेवा, एक पूर्वीचे नाव होते कृषी मूल्य आयोग ए पी सी आणि सध्याचे नाव कृषी खर्च आणि किमती आयोग सी ए सी पी. हे सर्व समोरील वर्ष आणि स्थापन झालेले सर्व आयोग लक्षात ठेवा. आणि हे कृषी खर्च आणि किंमत आयोग सी ए सी पी हे भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाशी संलग्न कार्यालय आहे. म्हणजे सी ए सी पी हे attach office of government of इंडियाचे ॲग्रिकल्चर अँड वेलफेअर मंत्रालयाअंतर्गत येते, लक्षात ठेवा. याचा उद्देश काय आहे? निवडक पिकांसाठी किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पीची शिफारस करणे.
आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर किमतीचे वातावरण सुनिश्चित करणे. आणि इतके सगळे डिटेल बघितलेच आहे तर मित्रांनो हे पण लक्षात ठेवा की चौदा जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी एफ सी आय म्हणजे भारतीय अन्न महामंडळाची स्थापना झाली. कोणत्या कायद्याअंतर्गत? फूड कॉर्पोरेशन ॲक्ट एकोणीसशे चौसष्टद्वारे एफ सी आयची स्थापना झाली, जी अन्नधान्याच्या साठवणूक आणि वितरणाचे व्यवस्थापन करते. अन्नधान्याच्या खरेदीमध्ये एफ सी आयचा सहभाग आहे आणि अन्नधान्याच्या कार्यात्मक बफर साठ्याची समाधानकारक पातळी राखून राष्ट्राची अन्न सुरक्षा सुनिश्चित करते एफ सी आय. त्यानंतर मित्रांनो या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत लोकांच्या बचतीला, योग्य गुंतवणुकीच्या संधींना प्रोत्साहन देण्यासाठी आणि देशाच्या आर्थिक विकासासाठी कॉर्पोरेट गुंतवणुकीला चालना देण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले. पहिल्या आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत सुद्धा आपण असे प्रयत्न बघितले, तुम्हाला आठवत असतीलच, जसे की एस बी आयची स्थापना, I C I C आयची स्थापना, त्यानंतर L I C, B S C. तर या तिसऱ्या योजनेत मित्रांनो युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. वेगवेगळ्या वर्गातील गुंतवणूकदारांना ट्रस्टच्या युनिट्समध्ये त्यांचे पैसे गुंतवण्याची सुविधा देऊन बचतीला प्रोत्साहन देणे हा उद्देश होता यू टी आयचा. आणि या यू टी आयची स्थापना एकोणीसशे चौसष्टमध्ये झाली. कोणत्या कायद्याअंतर्गत? युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया कायदा एकोणीसशे त्रेसष्ट अंतर्गत स्थापना करण्यात आली. परीक्षेला प्रश्न कशा प्रकारे येऊन गेलेले आहेत ते एकदा बघूया. भारत सरकारने संसदेच्या कायद्याद्वारे पहिला म्युच्युअल फंड कोणत्या वर्षी स्थापन केला? तेव्हा पर्यायांमध्ये एकोणीसशे त्रेसष्ट हे वर्ष दिसते आहे. या वर्षी एकोणीसशे त्रेसष्टच्या संसदेच्या कायद्याद्वारे भारत सरकारने पहिला म्युच्युअल फंड स्थापन केला आणि हा यू टी आय भारतातील सर्वात जुना म्युच्युअल फंड म्हणून ओळखला जातो, लक्षात ठेवा. औद्योगिक विकास प्रकल्पांसाठी दीर्घकालीन निधी उपलब्ध करून देणे हे एक प्राथमिक उद्दिष्ट होतेच या पंचवार्षिक योजनांमध्येच. आणि या तिसऱ्या पंचवार्षिक योजनांमध्ये मित्रांनो I D B I बँकची स्थापना झाली एकोणीसशे चौसष्टमध्ये. ही भारतीय औद्योगिक विकास बँक भारतीय अर्थव्यवस्थेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. भारतीय उद्योगांना कर्ज आणि आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी I D B आयची स्थापना विकासात्मक वित्तीय संस्था म्हणून करण्यात आली. तिसरी पंचवार्षिक योजना मित्रांनो पाच वर्षासाठी म्हणजे एकोणीसशे एकसष्ट ते सहासष्ट पर्यंत चालली, बरोबर. तर एकोणीसशे चौसष्ट पर्यंत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या मृत्यूपर्यंत पंतप्रधान म्हणून पदभार स्वीकारला. त्यानंतर दुसरे पंतप्रधान म्हणून एकोणीसशे चौसष्ट ते सहासष्टमध्ये नेहरूंच्या जागी लालबहादूर शास्त्री आले, ज्यांचा एक वर्ष सात महिन्यांचा कार्यकाळ ताशकंदमध्ये त्यांच्या मृत्यूने संपला. शास्त्री यांच्यानंतर गुलझारीलाल नंदा यांनी अल्पकाळासाठी कार्यवाहक पंतप्रधान म्हणून काम पाहिले. आणि त्यानंतर मित्रांनो इंदिरा गांधी यांनी चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी पदभार स्वीकारला. नेहरूंच्या कन्या इंदिरा गांधी एकोणीसशे सहासष्टमध्ये शास्त्री यांच्यानंतर देशाच्या पहिला महिला पंतप्रधान झाल्या. इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या पंचवार्षिक योजनेतील प्रमुख भूमिका बघूया. सुरुवातीला काही प्रश्न बघूया.
एकोणीसशे सहासष्टमध्ये भारतीय रुपयाचे अवमूल्यन कोणी केले किंवा इंदिरा गांधी सरकारने कोणत्या वर्षी भारतीय रुपयाचे अवमूल्यन केले? त्याआधी हे समजून घेऊया, रुपयाचे अवमूल्यन म्हणजे काय? तर परदेशी चलनाचे उदाहरणार्थ अमेरिकन डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाच्या मूल्यात घट होणे. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास पूर्वी जेवढ्या रुपयांमध्ये एक डॉलर मिळत होता त्यापेक्षा जास्त रुपयांमध्ये आता एक डॉलर मिळत आहे. याचाच अर्थ रुपयाचे मूल्य कमी झाले आहे. या रुपयाच्या अवमूल्यनामुळे परिणाम काय झाला असेल तुमच्या लक्षात आलाच असेल. आयात महाग होते. डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत झाल्याने आयात केलेल्या वस्तू जसे की इलेक्ट्रॉनिक्स वस्तू किंवा कच्चे तेल इत्यादींसारखं बरंच काही महाग होतं. या उलट मग निर्यात स्वस्त होते. ती कशी? तर परदेशी चलन वापर करण्यासाठी भारतीय वस्तू स्वस्त होतात, ज्यामुळे निर्यातीला चालना मिळते. आर्थिक दबाव वाढतो, जसे की परदेशात प्रवास करणे किंवा शिक्षण घेणे महाग होते. म्हणजे देशाच्या अंतर्गतच गुंतवणुकीत घसरण होते, महागाई वाढते. तर आपला प्रश्न काय होता इथे? इंदिरा गांधी सरकारने कोणत्या वर्षी भारतीय रुपयाचे अवमूल्यन केले? एकोणीसशे सहासष्टमध्ये हे उत्तर असेल. एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तानशी झालेल्या युद्धानंतर एकोणीसशे सहासष्टमध्ये विशेषतः अमेरिकेने परकीय मदत काढून घेतल्याने परकीय चलन साठ्यावर प्रचंड दबाव निर्माण झाला. भारत श्रीमंत देशाकडून येणाऱ्या आर्थिक मदतीवर अवलंबून होता. भारतातील निर्यात खूपच कमी होती, त्यामुळे परकीय गुंतवणुकीला फारसे प्रोत्साहन नव्हते आणि भारताला मोठ्या व्यापारी तूटचा सामना करावा लागत होता. प्रचंड महागाई आणि अन्न टंचाई यासह व्यापार तूट म्हणजेच निर्यातीपेक्षा आयात जास्त झाली. एकोणीसशे सहासष्टमध्ये इंदिरा गांधींनी रुपयाचे अवमूल्यन केले तेव्हा नेमके काय घडले, ज्याला सामान्यतः सहा सहा सहासष्ट म्हणून ओळखले जाते. सहा जून एकोणीसशे सहासष्ट रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने भारतीय रुपयाचे मोठे अवमूल्यन केले. सहा जून एकोणीसशे सहासष्ट हा दिवस स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासात एक निर्णायक दिवस ठरला. त्या दिवशी इंदिरा गांधींनी रुपयाचे छत्तीस पॉईंट पाच टक्के अवमूल्यन केले आणि डॉलरच्या तुलनेने मूल्य सत्तावन्न पॉईंट चार टक्क्यांनी वाढले. या निर्णयामुळे देशभरात टीका झाली, राजकारण आणि अर्थशास्त्र दोन्हीमध्ये. एकोणीसशे सहासष्ट हे भारतासाठी भयानक वर्ष होते. म्हणजेच एक्सचेंज रेट हा चार पॉईंट शहात्तर रुपयावरून प्रति डॉलर सात पॉईंट पन्नास रुपये झाला. आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये या योजनेत भारताने आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून कर्ज घेतले, आपल्या चलनाचे अवमूल्यन केले. या योजनेदरम्यान हा पण एक प्रयत्न हाती घेण्यात आला होता मित्रांनो. सर्व काही सरळ सुरळीत नीट चालले असते, पण प्रॉब्लेम कुठे झाला हे पण आपण व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच बघत आलेलो आहोत. शेवटी आपल्याला आपला फोकस बदलावा लागला आणि हा सर्व खर्च संरक्षण खर्चाकडे का वळला गेला याचे कारण पण लक्षात तुमच्या आलेच असेल. या पंचवार्षिक योजनेमध्ये मित्रांनो पाच पॉईंट सहा टक्के आर्थिक वाढीचा दर साध्य करायचा होता, पण तो ॲक्च्युअलमध्ये फक्त दोन पॉईंट आठ टक्के साध्य झाला, म्हणजे अगदी पाच पॉईंट सहा टक्केचा अर्धाच साध्य झाला.
या योजनेत भारतातील अन्नधान्याचे उत्पादन घटले, जे अंदाजे ब्याऐंशी दशलक्ष टनांवरून बहात्तर दशलक्ष टनांवर आले. एकंदरीत तिसरी योजना कृषी आघाडीवर अपयशी ठरली. पंतप्रधानांचे नेतृत्व आणि संकट व्यवस्थापन बघितले आपण. महत्त्वाच्या आव्हानांमधून त्यांनी देशाचे मार्गदर्शन केले, पण या योजनेने भारताचा संरक्षण क्षेत्राचा कमकुवतपणा उघडीस आणला आणि ही योजना तिच्या आर्थिक वाढीच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचण्यात अपयशी ठरली. एकूण कामगिरी अपेक्षेपेक्षा खूपच कमी होती, ज्यामुळे भारताच्या पंचवार्षिक योजनांमध्ये ही योजना अपयशी ठरली असे म्हटले जाते. आणि त्यानंतर देशाच्या अर्थव्यवस्थेला पुन्हा रुळावर आणण्यासाठी पहिली प्लॅन हॉलिडे स्वीकारण्यात आली. यामुळे चौथी पंचवार्षिक योजना पुढे ढकलण्यात आली. चौथ्या योजनेऐवजी भारत सरकारने तीन वार्षिक योजना सुरू केला, ज्याला प्लॅन हॉलिडेज म्हणतात, जे आपण नेक्स्ट व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, पंचवार्षिक योजना पार्ट थ्रीमध्ये आज आपण इथेच थांबूयात. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरही अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि स्टडी विथ केतकी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांची इतका वेळ दिल्याबद्दल.